हाय हॅलो, कसे आहात तुम्ही सगळे? हा गोंधळ जरा इग्नोर करा तुम्ही <laughs> हा, कारण माझ्या अवतीभोवती कायमच असतो हा वाला गोंधळ. त्यानंतर हा एक गोंधळ खूप अवतीभोवती असतो माझ्या, त्यामुळे प्लीज तुम्ही लोक इग्नोर करत जावा ह्या सगळ्या गोंधळाला. आणि सगळ्यात मेन मागची भिंत, <laughs> हे जे काही ड्रॉइंग काढलंय ना आमच्या गोल्याने, ते हे दिसतंय का तुम्हाला? ते <laughs> इग्नोर करा तेही. तर गोली, तू काय करते गोली?
ह्याच्या उभारले हे.
आणि गोली सॉरी कसं बोलायचं असतं दाखव जरा मामा. कसं कसं सॉरी कसं बोलायचं? ओ ओ असं बोलतात का सॉरी? ये मी हाय फाय ये गुड गर्ल. आणि माऊ कसं म्हणायचं? माऊ, माऊला बोलव, माऊ से माऊ लाडू माऊ म्हण, सरळ बोल सरळ, माऊ. ओ आता माऊ व्हिडिओ बघणार आहे आज. ॲक्च्युली आमच्या गोलूला ना सगळ्यांची नावं घेता येत होती, ठीक आहे. तर म्हणजे मामा मामी काका काकू बाबा आई मम्मा पप्पा दादा दीदी, म्हणजे सगळं झालं, पण तिला माऊ म्हणता येत नव्हतं <laughs> गेले खूप दिवस. हां, त्यामुळे तिची माऊ नाराज होती तिच्यावर. नाराज असं नाही, पण तिला असं झालं अरे यार ही सगळ्यांचं नाव घेते पण माझंच नाव घेत नाहीये, असं झालं होतं तिचं. पण आता मी तिला व्हिडिओ दाखवेन की ती तुला माऊ म्हणतीये, तिला ते खूप आवडेल पण. <laughs> तर हा हार घेतला होता, हा चंद्रकोर हार आहे, तर खूप छान वाटला मला, म्हणून म्हटलं घेऊ, म्हणजे किट्टूला वगैरे कधी घालता येईल तर ठीक आहे, म्हणून मी हा हार घेतला होता. त्यानंतर मग ही एवढी shopping केली आहे मी. <laughs> त्यामध्ये हा एक टॉप आहे, दिसत असेल तुम्हाला, जो की मी हा किट्टूला घेतला होता. तिच्याकडे हा कलर पण नव्हता, म्हणून म्हटलं ठीक आहे घेऊन टाकू. हा एक टॉप तिला घेतला. त्यानंतर मी अंशूला दाखवते. हे असे सिम्पल घरी घालायचे ड्रेसेस असतात ना, ते घेतले. असे दोन तीन घेतलेत मी तिला. ऑलरेडी तिने एक घातलाय आणि ऑलरेडी एक घालून तिने खराब करून ठेवलाय, आणि हा तिसरा. त्यानंतर मी माझ्यासाठी बोलली तुम्हाला की मी ट्रेडिशनल ड्रेसेस घेतले, तर त्यातला हा एक आहे जो की मला कलर खूप आवडला. ना तो रेड आहे ना तो ऑरेंज आहे, म्हणजे हा कलर तुम्ही बघू शकता, हा इथे रेड दिसतोय पण तो तसा नाही आहे, असा खूप फिरता कलर आहे, त्याच्यामुळे थोडंसं ब्लॅक वगैरे हे आहे. आणि हा असा टॉप आहे मस्त, आणि त्याच्याबरोबर हा दुपट्टा जो मला खूप आवडला आहे.
खूप छान वाटतोय तो. हा असा आहे आणि त्याच्याबरोबर ही पॅन्टसुद्धा भेटली आहे एक. तर असे मी तीन सेट घेतलेत ज्याच्यामध्ये मला तिन्हीही कलर खूप आवडलेत आणि सगळ्यात जास्त कोणता कलर आवडलाय ना तो तुम्हाला मी लास्टला दाखवेन खरं तर. तर काय ना ना
मम्मा ते नाही का नाही पाहिजे.
त्यामधला दुसरा कलर मी तुम्हाला दाखवते जो की आवडलाय खूप, पण ह्याच्यापेक्षा एक खूप छान कलर आहे जो की मला खूप आवडलाय. तर हा आहे दुसरा कलर. हा मी पहिल्यांदाच हा कलर घेतलाय, आता बघू कसा दिसतो. मी ॲक्च्युली घातलाय सुद्धा एका व्हिडिओमध्ये आहे. आम्ही तुळशीबागेत गेलो होतो तेव्हा मी हा वेअर केला होता हा ड्रेस. हा पण खूप छान वाटतो. त्याच्यावर पण एक पॅन्ट आणि दुपट्टा, आणि त्याचे दुपट्टा इतका छान आहे ना, कॉटनमध्ये एकदम सॉफ्ट आहे. हा बघू शकताय तुम्ही, खूप मस्त वाटतंय. आणि मग मुंबईत हां हां तर ही आमची लाडू. आम्हाला गरबा खेळायला जायचं आहे रात्री आणि मॅडमांच्या आतापासून लेहंगा घालायचं चालू होतं, पण मॅडमांना लेहंग्याचा टॉप आला पण लेहंगा येतच नव्हता खालचा, कारण तिला तो खूप मोठा होतोय आणि हे सुद्धा तिला खूप मोठं होतंय. पण ती दुपारपासून हेच घालूनच अशी बसली आणि आता मी व्हिडिओ काढते म्हटल्यावर ती चेंज करायला माझ्याकडे दुसरा शर्ट घेऊन आली आहे. पण असो, अशी क्यूट दिसते ती माझी गोलू, त्यामुळे राहू दे तिचं. तर हा मी लाडूसाठी एक फ्रॉक घेतला होता येल्लो कलरचा, किट्टूला.
किट्टूला.
ओके, तिला नाही आवडत आहे मी लाडू म्हटलेलं, किट्टूला. ठीक आहे, मी या किट्टूसाठी हा छान येल्लो कलरचा टॉप घेतला होता, हे ना गोल्या?
मम्मा मला खूप आवडतो.
नाही तुलाच घेतला. आणि हा ऑरेंज कलर, हा ऑरेंज कलर मी घेतला होता गोल्याला.
कोणाला?
आमचा गोल्या इथं बसलाय. गोल्या स्टँड अप अप ये. हा कलर मी घेतलाय गोल्याला. <laughs> त्यानंतर अजून खूप सारे ड्रेसेस आहेत आणि किट्टूला पण मी एक ड्रेस घेतलाय.
ते मम्मी.
त्यानंतर मी दोन कुर्तीज घेतल्या होत्या ज्या की मला गेले खूप दिवस घ्यायच्या होत्या. तर आणि त्या मला इतक्या आवडल्या ना दोन्ही पण, आणि मला भेटत नव्हत्या खरं तर. ऑनलाईन भेटत होत्या पण मला असं शंका होती की चांगल्या येतील की नाही, मला जसं कॉटनमधलं मटेरियल हवं आहे तसं मिळेल की नाही. पण शेवटी हे मला मुंबईत पण नाही भेटलं खरं तर, हे मला भेटलं आहे पुण्यामध्ये आणि तेही तुळशीबागेत बाहेर जी दुकान असतात तर तिथं तर नाहीच भेटलं मला जसं हवं तसं. आणि अचानक एका दुकानामध्ये मला हे दिसलं, ते मी घेतलेत आणि ते मला खूप आवडलेत. ह्या अशा कुर्तीज आहेत, खूप मस्त आहेत.
ते मम्मा मम्मी नाही नाही नाही.
हा गोल्या घालते, वेट वेट वेट, खूप छान आहेत ह्या कुर्तीज. हा एक कलर आणि हा ब्लॅक एक कलर, असे मी दोन कलर घेतलेत त्याच्यामध्ये. अरे बापरे, हे दोन कलर घेतलेत मी. हा असा आणि मला ब्लॅक कलर इतका आवडलाय. त्यानंतर सगळ्यात <laughs> खरं तर ना काय लाडूचे असे खूप फ्रॉक आहेत जे की काय म्हणतात की असे खूप मोठे परीच्या घेरवाले असे खूप आहेत. तिच्या प्रत्येक बर्थडेला तसेच किंवा आधीमध्ये आम्ही कधीही घेतले ना तसेच घेतलेले. म्हणजे तिला असे आम्ही सिम्पल असे काहीच फ्रॉक कधीच नाही घेतले, कारण खूप असे ह्याचे आहेत. कारण तिचे पहिले जे तीन बर्थडे होते ना, <laughs> थोडीशी बसू दे ना दीदी, हा गोंधळ तुम्हाला बघावाच लागेल हा, कारण हे असं चालूच असतं आमच्यात रोज. लाडू तू इथं उभा आहे. ओके, तर कारण प्रत्येक बर्थडेला कसं मग स्पेशल ती दिसायला पाहिजे, त्यामुळे मग आम्ही घेतलं होतं. पहिल्या बर्थडेला तर आमचा थीम होता वाईन कलरचा, त्यामुळे सगळ्यांनी आम्ही कलर सेम घेतलेले. सेकंड बर्थडे तिच्या आजी आजोबाने गावी केलेला होता, मग तेव्हाही तिचा फ्रॉक खूप छान होता. आम्ही इथून पुण्यातूनच घेऊन गेलेलो. पण प्रत्येक बर्थडेला तसंच आहे. मग आता झालंय काय की ते फ्रॉक तिला सगळे छोटे छोटे व्हायला लागलेत आणि ते असे घेरवाले फ्रॉक हा आमचा गौरू घालत नाही, कारण तिला होते गरमी, मग ती अशी कुरकुरते, म्हणून मग ते फ्रॉक फ्रॉक आमचे सगळे तसेच राहिलेत, परीचे फ्रॉक जे असतात ते घेरवाले. म्हणून मी यावेळी ठरवलं की तिला सिम्पल साधासा असा कॉटनमध्ये फ्रॉक घ्यायचा होता आणि मला आवडला होता दुसरा, पण आमच्या किट्टूला हा वाला फ्रॉक खूप आवडला. हा असा रेड कलरमध्ये आहे आणि खूप छान वाटतो ॲक्च्युली घातल्यावर, म्हणून तिच्या बड्डेसाठी हा फ्रॉक घेतला आहे. उद्या तिचा बड्डे आहे, तर बड्डेचा व्लॉग पण तुम्हाला बघायला भेटेल छान. आम्ही काय करू तसं आम्ही बड्डे ह्यावेळी मोठ्याने नाही करणार आहे. मोठ्याने म्हणजे बिग सेलिब्रेशन नाही आहे, नॉर्मलमध्येच करतोय. कारण एकतर तिच्या पप्पांना सुट्टी नाही आहे, त्यानंतर माझ्या मम्मी पप्पांना पण सुट्टी नाही आहे इकडे यायला वगैरे, त्यामुळे आम्ही ठरवलं की नाही आता थोडासा नॉर्मलमध्येच करू आम्ही बड्डे घरच्या घरी, असं ठरवलं. आणि हा फ्रॉक आम्ही गोलूला घेतला आहे. आणि मी ओ आमच्या इकडे ना बाल्कनीमध्ये खूप चिमण्या येतात आणि I think एक चिमणी ना तिच्या चोचीतून गवत घेऊन आली आहे आणि मेन म्हणजे तिला घरटं बांधायचं आहे.
मम्मा वा, मम्मा झाडे ना.
खरं तर मी एक छोटंसं घर पण ठेवलं आहे बाल्कनीमध्ये, पण का माहिती नाही तिथे त्या चिमण्या येतच नाही आहेत. आणि सध्या ना इतक्या चिमण्या येत आहेत, असं झालं की बापरे मी इतकी झाडं लावली आणि ते इतक्या चिमण्या रोज सकाळी सकाळी असतात ना, खूप छान वाटतं ते.
मम्मा खूप मम्मा कुठला कलर आता सांगू?
आणि
Pink colour.
Pink कलरची चिमणी होती, बापरे. <laughs> आता मी बोलली तुम्हाला मला सगळ्यात जास्त आवडलेला कलर कोणता, आणि हा कलर माझ्याकडे नव्हता याच्या आधी, तर तो आहे हा, नको नको तो जुना आहे, हा ग्रे कलर.
पण ठीक आहे.
हा कलर इतका छान आहे आणि त्याच्यावर ना असं हँड वर्क आहे जे की खूप छान वाटतंय. आणि त्या हँडवर्कमध्ये पिंक आणि अशी ग्रीन कलरचं हे आहे, डिझाईन आहे आणि ती इतकी सुंदर दिसते. आणि I think हे कापड मला वाटतंय सिल्क पण नाही आहे, ते सध्या एक नवीन कापड आलं आहे, ते मला कापडाचं नाव नाही माहिती आहे, ते कापड आहे. पण इतका छान ड्रेस आहे ना हा, इतका छान ड्रेस आहे, मला खूप आवडला आहे. मी I think विचार करते उद्या लाडूच्या बड्डेला मी हाच घालेन. त्यानंतर त्याचा हा असा दुपट्टा आहे. मला I थिंक दुपट्टा नाही आवडला ना मम्माला.
mamma मला आणलाय, मला आणलाय. मग तू का आणलीस?
मी म्हटलं की मी उद्या लाडूच्या बड्डेला घालेन ड्रेस हा.
काय कुठला मोठा?
हा मला दुपट्टा ॲक्च्युली याचा नाही आवडलाय, कारण तो जरा अंगावर नाही बसत आहे. आणि याची नॉर्मल पॅन्ट जी सिल्कमध्ये आहे, छान आहे पॅन्ट, फिरता कलर दिसतोय हा गोल्डन आणि ग्रेमध्ये. तर ही अशी आम्ही थोडीफार ही जी shopping केली ही आम्ही <laughs> ती तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच सांगा. हाय हॅलो
हा हा हॅलो, मी तुमचं स्वागत करतो. ते किट्टू काय किट्टू काय काय
<laughs> गोलू काय करतीये?
मम्मा मी मम्मा तू म्हण
हो गोलू काय करते तू? ही हे बघा, मी याच्यामधून कपडे घेऊन आली होती, तो ट्रे तिने काढून घेतलाय आणि मॅडम त्याच्यावरच बसलेले आहेत आता. ते मगापासून खूप वाजवून वगैरे झालंय. ना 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 लड्डू लड्डू फुटे नो, तुझं वजन जास्त आहे.
मग मला ते कशाला
आणि ही माझा ट्रायपॉड घेऊन आता व्हिडिओ काढत होती आणि मी शूटिंग करायला घेतल्यावर मॅडम लाजून अशा साईडला बसलेल्या आहेत. हे ना लड्डू लाजते.
दोन साडी देताने
तिला हा टॉप काय आवडलाय सकाळपासून, म्हणजे ती ना दोन दिवस झालं की गरम्यामध्ये जाऊ, बाहेर खेळायला जाऊ.
ए मम्मा दोन साडी देत
ओ आमच्या किट्टूला दोन स्टार भेटले, गुड गर्ल. तर तिच्या टीचरने तिला स्टार दिलेत होमवर्क चांगला केला म्हणून.
मी मी टीचरना
तर किट्टूला ना लड्डू भेट, किट्टूला गरम्यामध्ये जायचं होतं गरबा खेळायला. इकडे दोन दिवस गाणी वाजत होती, दांडिया, हा दांडिया.
मम्मा दा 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 मम्मा.
आमचे व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you for watching. Bye.